नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, राज्यातील पीक विमा कंपन्या शक्यतो विमा नाकारण्याचा किंवा कमीत कमी विमा कसा शेतकऱ्याला देता येईल यासाठीच जास्त प्रयत्न करत असल्याचं आपल्याला आढळते. त्यासंबंधीची ती बातमी आपण आता सविस्तर पाहत आहोत. कापूस नुकसानीचा चुकीचा पर्याय निवडून पूर्वसूचना देणाऱ्या शेतकऱ्याचा दावा नाकारत कंपनीने पंचनामे केले नाहीत. म्हणजे नोव्हेंबरमध्ये जो आपल्याकडे पाऊस झालेला आहे आणि त्यामुळे जे कापूस पिकाचं नुकसान झालेलं आहे, त्यानंतर शेतकऱ्यांनी काही दावे केले होते आणि ती दावे जे आहे कंपनीने नाकारले आणि पंचनामे केले नाहीत. पण या शेतकऱ्यांना आता राज्य शासनाने दिलासा दिल्याचं बातमी आहे. राज्य शासनाने विमा कंपन्यांना दणका देत शेतकऱ्यांनी दिलेल्या ज्या पूर्वसूचना होत्या त्या ग्राह्य धरण्याच्या सूचना गुरुवारी म्हणजेच दिनांक 4 तारखेला पत्राद्वारे विमा कंपन्यांना देण्यात आल्या आहेत. राज्यामध्ये नोव्हेंबर डिसेंबरमध्ये पावसाने कापूस पिकाचे मोठे नुकसान झाले, पण नुकसानीच्या पूर्वसूचना देताना शेतकऱ्यांनी काय केलं, चुकीचा पर्याय निवडला म्हणून विमा कंपन्यांनी क्लेम नाकारल्याची तक्रार अनेक शेतकऱ्यांनी केली होती. शेतकऱ्यांनी सांगितले होते की कापूस पीक शेतात उभे असतानाही पूर्वसूचना देताना काढणी पश्चात नुकसान हा पर्याय निवडल्यामुळे क्लेम नाकारला आहे असे कंपनीचे म्हणणे आहे. म्हणजे शेतकऱ्यांनी नोव्हेंबरमध्ये जो पाऊस आपल्याकडे पडलेला आहे, कापूस पिकाचं नुकसान झालेलं होतं, त्यांच्यानंतर क्लेम टाकलेले आहे, पण काढणी पश्चात नुकसानाचा पर्याय निवडल्याच्याने कंपनीने ते क्लेम नाकारले होते. यानंतर बघा शेतकरी मित्रांनो, पीक विमा योजनेच्या नियमानुसार नोव्हेंबर आणि डिसेंबर या महिन्यात झालेले नुकसान स्थानिक नैसर्गिक आपत्ती या घटकाअंतर्गत येते. यात गारपीट, भूस्खलन, विमा संरक्षित क्षेत्र जलमय झाल्यास, ढगफुटी किंवा वीज कोसळल्यामुळे लागणारी नैसर्गिक आगीमुळे पिकाचे नुकसान झाल्यास वैयक्तिक स्तरावर पंचनामे करून भरपाई दिली जाते. त्यानुसार शेतकऱ्यांनी पूर्वसूचना दिल्या होत्या, पण कापूस पिकाच्या पूर्वसूचना देताना अनेक शेतकऱ्यांनी काढणी पश्चात नुकसानीचा हा पर्याय निवडला होता. शेतकरी मित्रांनो, पीक विमा योजनेच्या नियमानुसार जर आपण पाहिलं तर ज्या पिकाची काढणी नंतर शेतात पसरून अथवा पेंढ्या बांधून सुकवणी करणे आवश्यक असते, अशा पिकासाठी काढणी पश्चात नुकसानीचा जो पूर्वसूचना द्यावी लागते ती असते. समजा सोयाबीनच्या नंतर आपण जर ढीग लावून ठेवलेला आहे तर त्याच्यानंतरचे ते काढणी पश्चात असा नियम तिथं लागू होतो. पण नुकसानी अंतर्गत जे पूर्वसूचना द्यायला पाहिजे होती, कापूस काढणी पश्चात नुकसानीचा पर्यायमध्ये बसत नाही, कारण की कापूस हा पीक उभं होतं आणि उभं असल्याच्यानं नुकसान झालं होतं. कारण की ते जसं सोयाबीनचं आपण ढीग लावून ठेवल्यानंतर ते त्यानंतर नुकसान झालं तर ते काढणी पश्चात नुकसान होतं. पण कापूस हा पीक उभं असल्या कारणाने आणि शेतकऱ्यांनी पर्याय निवडला की काढणी पश्चात, त्यामुळे त्यामध्ये क्लेम नाकारल्याचे स्पष्ट दिसत होते. आता बघा, त्यामुळे कापूस पिकाच्या नुकसानीची जे पूर्वसूचना देताना उभ्या पिकाचे नुकसान हा पर्याय निवडणे आवश्यक होतं, पण शेतकऱ्यांनी ते काढणी पश्चात पर्याय निवडला. त्यामुळे याच गोष्टीवर बोट ठेवत कंपन्यांनी नियमावर बोट ठेवत चुकीचा पर्याय निवडला म्हणून क्लेम नाकारत असल्याचे तक्रार आपल्याला अनेक शेतकऱ्यांनी केल्याचे आपल्याला दिसून येते. यामुळे राज्यात अनेक शेतकरी विमा भरपाईपासून वंचित राहणार होते. कृषी विभागाचा हा प्रकार लक्षात आल्यानंतर कृषी विभागाने विमा कंपन्यांना दणका देत पूर्वसूचना ग्राह्य धरण्याचे आदेश दिले आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याचे चिन्ह आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपण असेच पाहत राहा Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. नमस्कार.